इसम नामे सैफ इरफान यादगिरी, वय 25 वर्षे, राहणार 133/3 क विडी घरकुल, कुंभारी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध सन 2024 या कालावधीमध्ये मोटारसायकली बनावट चावीने उघडून तसेच हँडल लॉक तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 1033/2025 दिनांक 22 एप्रिल 2025 अन्वये इसम नामे सैफ इरफान यादगिरी, वय 25 वर्षे, राहणार 133/3 क विडी घरकुल, कुंभारी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आले आहे.